शरदचंद्र पवार प्रशालेत पर्यावरणपूरक इको फ्रेंडली गणपती बनवण्याची कार्यशाळा संपन्न झाली.
शरदचंद्र पवार प्रशालेत पर्यावरणपूरक इको फ्रेंडली गणपती कार्यशाळा संपन्न झाली. सध्याच्या काळात इको फ्रेंडली गणपती प्रत्येक घरी बसवणे गरजेचे आहे, कारण आज मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण वाढत आहे. इको फ्रेंडली गणपतीद्वारे प्रदूषणाला निश्चित आळा बसेल या विधायक हेतूने विद्यार्थ्यांमध्ये इको फ्रेंडली गणपतीद्वारे जनजागृती केली. या उपक्रमामध्ये 150 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तसेच विद्यार्थ्यांनी खूप छान पद्धतीने गणपती बाप्पांची मूर्ती ओंकार श्लोक म्हणत तयार केली. आपण तयार केलेली गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या घरी बसवायचं असे विद्यार्थ्यांनी निश्चय केला. इको फ्रेंडली गणपती तयार करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक आगळा वेगळा आनंद दिसून आला. प्रशालेचे मुख्याध्यापक तानाजी माने यांच्या मार्गदर्शनाखाली इको फ्रेंडली गणपतीच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. इको फ्रेंडली गणपती तयार करण्यासाठी प्रशिक्षक विनायक घाटगे व शैलेश गुडगुंटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास सुचिता सपाटे, आनंद कोळी, स्वाती नागटिळक आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख अविनाश आलदर यांनी केले, तर सूत्रसंचालन श्रीराम बरगंडे यांनी केले व या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्वेता चंदनशिवे यांनी केले.